आदरांजली वाहण्यासाठी इथे आपण जमा झालेलो आहोत. भर पावसामध्येही आपण त्यांचे अनुयायी, त्यांच्यावर प्रेम करणारे आहोत, त्यामुळे पावसामध्येही आपण उभा राहून त्यांच्याबद्दलचे विचार जाणून घेत आहोत. आज 12 वर्ष झालेले असले तरीही दाभोलकरांच्या खुनामुळे समाजामध्ये जी पोकळी निर्माण झाली आहे ती पोकळी आपण भरून काढण्याचा आज निश्चय करूया. त्यांची वाट भले त्यांच्या इतकी खडतरपणे जगता नाही येणार, पण कुठेतरी त्यांचे फुल ना फुलाची पाकळी असं होऊन त्यांच्या विचारांना फॉलो करण्याचा प्रयत्न करूयात. आपल्याबरोबर अजून दोघांना अंधश्रद्धेपासून कसं बचावता येईल याचाही निर्धार करूया. प्रत्येकाला खूप मोठं काम माणसं तयार करायची, त्या दोन माणसांनी आणखी दोन माणसांना तयार करावं आणि अशी माणसांची आणि विचारांची शृंखला आपण तेवत ठेवूया. हीच माझी आपल्या सर्वांच्या वतीने दाभोळकर सरांना श्रद्धांजली असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये प्रामुख्यानं दोन परंपरा आहेत, एक म्हणजे वैदिक परंपरा आणि दुसरी म्हणजे अवैदिक परंपरा. तेव्हा डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे ह्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अवैदिक परंपरेचे कृतिशील विचारवंत होते आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचं लुभावणारं वैशिष्ट्य असं होतं की ते अतिशय साधे होते आणि भारतीय संस्कृतीला साधेपणाचं आकर्षण आहे. महात्मा गांधी खूप साधेपणे राहायचे तर लोक त्यांच्या पाठीमागनं आले. तसं डॉक्टर दाभोळकरांच्या बाबतीमध्ये सुद्धा असं म्हटलं जातं की simplicity is the most complicated skill. तेव्हा हा साधेपणा दाभोळकरांनी हयातभर जपला. अवैदिक परंपरेमधले कृतिशील विचारवंत म्हणून आपल्या विचारांची मांडणी करताना दाभोळकर सरांनी नेहमी बोलताना अतिशय प्रमाण अशा प्रकारची शुद्ध मराठी भाषा वापरली आणि लोकांचा विश्वास कोणावरती बसतो, लोकांचा विश्वास कुठल्या वक्त्यावरती बसतो, तर त्याच्या वक्त्याचं चारित्र्य चांगलं असतं त्यावरती बसतो. तेव्हा डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचं चारित्र्य हे अतिशय उच्च कोटीतलं होतं आणि म्हणून अवैदिक परंपरा सातत्यानं काय करते तर या साधेपणाच्या माध्यमातून परिघावरचा जो माणूस आहे त्याला जीवनाच्या केंद्रस्थानी आणण्याचा प्रयत्न करते आणि अशा प्रकारे परिघावरचा माणूस जीवनाच्या केंद्रस्थानी आणताना दाभोळकर सातत्यानं बोलत राहिले, दाभोळकर सातत्यानं लिहित राहिले, दाभोळकर सातत्यानं माणसं संघटित करत राहिले. साधनासारख्या साप्ताहिकाचं संपादकपद भूषवताना चळवळीमध्ये पायाला भिंगरी बांधून अनेक वेळेला एसटीनं प्रवास करून लोकांच्यापर्यंत व्यवस्था परिवर्तनाचा कृतिशील संवाद पोहोचवण्यासाठी नरेंद्र दाभोळकर हे व्यक्तिमत्व हयातभर कार्यरत राहिलं आणि म्हणूनच दाभोळकर गेल्यानंतर 12 वर्ष झाल्यानंतर देखील पाऊस असताना देखील इस्लामपूरसारख्या शहरामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येनं जमतो आणि बेंबीच्या देठापासून घोषणा करतो, आम्ही सारे आम्ही सारे दाभोलकर, आम्ही सारे दाभोलकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.